नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. मी पराग देसले. आपण काल जे आहे तर MPSC ने 2 ते 3 नोटीस ह्या जाहीर केल्या आणि त्याच्यातली एक नोटीस होती ती म्हणजे MPSC मध्ये MCQ type मध्ये एक जी परीक्षा घेतल्या जाते तिच्यामध्ये मोठा बदल घडून आलेला आहे. आता हा नेमका बदल काय आहे आणि तो आपण आज जे आहे तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल, थंबनेलच्या माध्यमातून जे आहे तर त्या परीक्षा पद्धतीमध्ये हा जो बदल झालेला आहे, स्पेसिफिक मी MPSC बद्दल बोलत आहे, तर MPSC मध्ये हा बदल झालेला आहे तो आपण अतिशय सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर ती म्हणजे हा जो बदल आहे हा नेमका का करण्यात आला आहे आणि त्याचं स्वरूप कसं आहे. या सर्व गोष्टींमध्ये एक गोष्ट आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे की ज्या ज्या वेळेस आयोग असा बदल घडवून आणत असतो हा बदल स्वीकारणं हे आपल्याला मॅन्डेटरी आहेच आहे, परंतु तो बदल नेमका कसा आहे आणि तो एक्झाम मध्ये कसा इम्प्लिमेंट करायचा यासाठी काही तत्व ठरवलेली असतात, ते आपण आज जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा बदल का झालेला आहे, या बदलामागचा नेमका आयोगाचा हेतू काय आहे हा सुद्धा आपण डिस्कस करूया. आणि हा बदल जो आहे तर हा विद्यार्थ्यांसाठी कसा बदल आहे, विद्यार्थ्यांस तो कसा पॉझिटिव्ह घेताय का निगेटिव्ह घेताय, त्या सगळ्या गोष्टींचा उहापोह आजच्या आपण लेक्चर्स मध्ये करणार आहोत. काही जे आहे तर डिक्लेरेशन आज आपल्या युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून करणार आहोत. आनंदाची गोष्ट आहे, 1 जानेवारी 2026 रोजी 5 दिवसांनी 6 दिवसांनी आपण आपला 17वा वर्धापन दिन साजरा करत आहोत आणि या वर्धापन दिनानिमित्त खास विद्यार्थ्यांसाठी युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण सर्व बॅचेस पुन्हा एकदा नव्याने लॉन्च करत आहोत. तुमचा उदंड असा जो प्रतिसाद आहे त्याच्या निमित्तानं आपण नवीन बॅचेस आपल्या सुरू करत आहोत, ज्यामध्ये UPSC, राज्यसेवा, गट ब, गट क, IBPS banking यांचा समावेश असणार आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की प्रत्येक बॅचेसवर तुम्हाला 15% 1 जानेवारी ते 20 जानेवारीच्या दरम्यान जे ऍडमिशन करतील त्या सगळ्या विद्यार्थ्यांना फी सवलत आहे. ऑनलाईन वर तर 50% आपण सूट त्या ठिकाणी जाहीर करत आहोत, कारण युनिव्हर्सल फाउंडेशन महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेतील एक नामवंत अग्रगण्य संस्था स्वतःचा 17वा वर्धापन दिन साजरा करत आहे. या आनंदाच्या क्षणामध्ये विद्यार्थ्यांचा सुद्धा त्या ठिकाणी सहभाग आपण करून घेणार आहोत. तर बघूयात हा नेमका परीक्षेमधला बदल कोणता आहे. तर हा परीक्षेमध्ये झालेला बदल याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया. काल आयोगाने नोटिफिकेशन आणली आणि या नोटिफिकेशन मध्ये त्यांनी क्लिअर मेन्शन केलं की वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षेच्या सुधारित उत्तरपत्रिकेबाबत MCQ परीक्षा ज्या असतात त्यांच्यामधल्या जे आहे तर MCQ type मध्ये बदल हा असणार आहे. तर यामध्ये भरती प्रक्रिया जी आहे तर तिला काल सुसंगत अद्ययावतीकरण आणि नाविन्यपूर्णता आणण्यासाठी मी म्हटलं होतं हा बदल नेमका कशासाठी आहे. तर विद्यार्थी ही गोष्ट न समजता ते जर निगेटिव्ह घेत असतील तर थोडासा त्यामध्ये आपण विचार करायला पाहिजे की एक्झाम ज्या आहेत तर त्या काय व्हायला पाहिजे, तर त्या खरं बघायला गेलं तर कुठल्याही पद्धतीचा हस्तक्षेप त्यामध्ये सरकारी असेल किंवा कोणताही नसावा, आणि म्हणून ते आहे तर ते अद्ययावतीकरण आणि नाविन्यपूर्णता आणण्यासाठी जे आहे धोरणाचा भाग म्हणून वस्तुनिष्ठ बहुपर्यायच्या स्वरूपामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आणि हा बदल जो आहे तर तो खरं बघायला गेलं तर या ठिकाणी समजून घ्या की उत्तरपत्रिका आयोगाच्या प्रचलित धोरणानुसार दोन भागामध्ये येणारच आहे. कार्बनलेस ज्याला म्हणतो आपण, OMR sheet ज्याला म्हणतो आपण, ती OMR शीटच असणार आहे. परीक्षेत उत्तरपत्रिकेची मूळ पत्रिका आयोगाकडे जमा करायची, जे आता आपण करतोच आहोत. तसंच दुय्यम प्रत ही उमेदवाराने सोबत न्यायची, म्हणजे याच्यामध्ये काही बदल नाहीये. मग नेमका बदल कुठे आहे, नेमका हा बदल कुठे झालेला आहे? आतापर्यंत जे आहे ते आहेच आहे, मग हा बदल कुठे झालेला आहे ते आपल्याला थोडंसं समजून घ्यायचं आहे. आणि बघा, एक्झाम देत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, अभ्यासाबरोबरच नेहमी नंबर व्यवस्थित टाका, सेंटर नंबर, सेंटर नेम व्यवस्थित टाका, स्वाक्षरी करा, साईन. भरपूर असे विद्यार्थी आहेत त्यांना प्रचंड मार्क्स मिळतात पण त्यांनी साईन केलेले नाही, आयोगाने मेन्शन केलेलं आहे जर तुम्ही योग्य ठिकाणी स्वाक्षरी केली नाही तर तुमची प्रश्न उत्तर पत्रिका अवैध धरली जाणार आहे, इलिगल. म्हणजे तुम्हाला 60-70 मार्क्स जरी मिळत असतील तरी तुम्ही परीक्षा पास होणार नाहीये. ठीक आहे. तर मग बघा ह्यामध्ये काय सांगितलं की सुधारित उत्तर पत्रिका जी असणार आहे ती दोन भागात असणार आहे. पुन्हा एकदा यामध्ये काय काय करायचंय तर भाग 1 हे उमेदवाराने नमूद करायचं आहे आणि भाग 2 मध्ये लक्षात घ्या, खूप महत्वाची गोष्ट आहे, परीक्षेचं नाव, उमेदवाराची बैठक क्रमांक, विशेष संकेतांक, प्रश्नपत्रिका, उमेदवाराची स्वाक्षरी वगैरे ते असणार आहे. तसंच बैठक क्रमांक हा अगोदर 8 अक्षराचा असायचा, नंबर असायचा अंकांचा, तो आता किती असणार आहे, 7 अंकी असणार आहे. ही पण एक मोठा बदल त्या ठिकाणी आयोगाने करून आणलेला आहे. तसंच बघाल तर आणखी त्यामध्ये उमेदवाराने मूळ पत्रिका जमा केल्यानंतर भाग 1 पासून दुसरा वेगळा करायचा आहे, जे आपण करतोच आहोत, नो डाऊट अबाउट that. परंतु तो जो एक क्रांतिकारी बदल म्हणू शकतो आपण, तो आपण थोडा बघूया. तर यामध्ये त्यांनी काय म्हटलंय की तुम्ही जे आहे तर आता हा जो पाचवा पर्याय दिला जाणार आहे. आता नेमकं काय झालंय तर बघा, आता आपल्यापर्यंत कसं असायचं तर असे 4 गोळे आपल्याला उत्तर पत्रिकेमध्ये दिले जायचे, बरोबर आहे. हे 4 गोळे दिले जायचे, हा पहिला प्रश्न, हा दुसरा प्रश्न, असे असे आपल्याला गट 100 प्रश्न जे असतात ते असतात, त्यांची ही सिक्वेन्स असते, ही रेग्युलर सिक्वेन्स आहे, बरोबर आहे. आता काय आहे की तुम्ही जर तुम्हाला वाटतंय की ABC असं आपण याला कन्सिडर करूया, ठीक आहे, तर एका प्रश्नाचं उत्तर बी आहे. तुम्ही जर हा काळा केला, इथे मी व्हाईट करतोय तो आपण काय करतो, ब्लँक करतो, ती ही पद्धत बरोबर आहे.
पण आता आयोगाने एक एक्स्ट्रा पाचवा जो आहे तर त्या ठिकाणी काय दिलेला आहे, पर्याय दिलेला आहे आणि तो भरणं आवश्यकच आहे. म्हणजे सांगायला एकदम सोप्या भाषेत सांगतो, अगोदर जे होते तर चार ऑप्शन्स तुम्हाला दिले जायचे, त्यापैकी तुम्ही ए बी सी डी, तुम्हाला वाटतं याचं ए आहे तरी भरलेला आहे तरी चालेल, ठीक आहे, किंवा या ठिकाणी हे सुद्धा योग्य आहे. म्हणजे तुम्हाला जो वाटतो, पहिले मी हे सांगतो, हे दोघी बरोबर आहे, परंतु आयोगाने आता बदल काय केला की आयोगाने ह्या 100 क्वेश्चन साठी आता पाचवा ऑप्शन सुद्धा दिलेला आहे आणि हा पाचवा ऑप्शन असणार आहे ह्या पद्धतीने. आता पाचवा ऑप्शन देण्यामागचा उद्देश काय आहे आयोगाचा, जर तुम्ही एखादा प्रश्न, याआधी काय करायचे, तुम्हाला एखादा प्रश्नाचं उत्तर माहितीच नाही, तुम्हाला लॉजिक पण लावता येत नाहीये, तुम्ही काय करायचे, तो क्वेश्चन सोडून द्यायचे. म्हणजे कुठल्याही पद्धतीचा तुम्ही काय करत होते, तर याच्या अगोदर हे जे चार ऑप्शन्स आहेत, बरोबर आहे, हे जर तुम्ही सोडून दिले, याला निगेटिव्ह नव्हतं, याला निगेटिव्ह 0.25 निगेटिव्ह नव्हती, म्हणजे या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग नव्हती. परंतु आता पाचवा ऑप्शन दिला जाणार आहे आणि जर तुम्ही पाचवा ऑप्शन, जर तुम्हाला वाटतंय की मला हा प्रश्न सोडायचा आहे, मला तो अटेम्प्ट करायचा नाही, जर तुम्हाला तो अटेम्प्ट करायचा नसेल तरी देखील तुम्हाला जो पाचवा ऑप्शन आहे तो तुम्हाला या ठिकाणी फिलअप करावाच लागेल. तो त्याचा आन्सर नसणार आहे, परंतु तो असाच करावा लागणार आहे. जर तुम्ही एखादा क्वेश्चन तुम्हाला सोडायचा आहे परंतु तुम्ही जर असाच केला तर याच्यात तुम्हाला 0.25 जे आहे तर ती निगेटिव्ह सिस्टम बसणार आहे. हा बदल खूप महत्वाचा आहे, लक्षात घ्या. म्हणजेच काय करायचं, सोपं आहे, परंतु पारदर्शकता जिला म्हणतो आपण, ट्रान्सपरन्सी इन the exam, ती आयोगाने घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये काय केलंय की तुम्हाला आता असा ब्लँक सोडता येणार नाही. तुम्हाला जर सपोज that हे चारही मध्ये आन्सरच माहिती नाही तुम्हाला, तरी देखील तुम्हाला हा पाचवा जो पर्याय आहे 1 2 3 4 5 हा तुम्हाला ब्लँक करावाच लागेल. जर तुम्ही म्हटले मला आन्सरच माहिती नाही तर मी आन्सर का टिक करू, तसं करून तुम्ही जर सोडून दिलं तर तुम्हाला 0.25 ची पेनल्टी भेटणार आहे. म्हणजेच काय की तुम्हाला कोणताही क्वेश्चन हा हे चार तर सोडून पाचवा मध्ये तुम्हाला ऑप्शन अटेम्प्ट करायचा आहे. ही जुनी पद्धत आहे, ओके. आणि जी नवीन पद्धत दिलेली आहे ती आता न्यू मेथड या ठिकाणी तुम्हाला दिसून येते. न्यू मेथड काय आहे, पाचवा ऑप्शन दिला जाणार आहे आणि तो पाचवा ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी क्वेश्चन अटेम्प्ट नाही करायचा चालेल, तुम्हाला तो सोडून द्यायचा ना, पण सोडून द्यायचं म्हणजे याच्या अगोदर आपण काळे जे ते जे गोले आहेत ते काळे करत नव्हतो किंवा सोडून द्यायचो ब्लँक, ते सोडता येणार नाही. तर पाचवा ऑप्शन भरून टाकायचा मला, म्हणजेच का हा जर भरला तर हा तुमचा क्वेश्चन काय पकडला जाईल की हा क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला माहिती नाही, तुमचे 0.25 मार्क्स जाणार नाही. आणि 1 जानेवारी सॉरी 1 मला वाटतं जे आहे तर राज्यसेवा जे आहे तर ती 31 मे ला आहे, तर 31 मेच्या 2026च्या राज्यसेवेपासून हे लागू होणार आहे.
तशी तारीख त्यांनी दिलेलीच आहे, राज्यसेवेपासून हे लागू होणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, इथपर्यंत कळालं? एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. खूप काही मोठा म्हणजे बदल जबरदस्त आहे, पण सोपा आहे. नवीन जे विद्यार्थी बसणार आहेत त्या विद्यार्थ्यांनी थोडं समजून घ्या आणि ज्यांनी खूप एक्झाम दिला, एक्सपिरियन्स आहे, त्यांनी सुद्धा थोडा काळजीने जे आहे तर एक्झामला सामोरं जा. आत्ताच्या गट ब गट क च्या प्रिलियमला नाही, भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल आले, कालपासून कॉल करतायत विद्यार्थी, सर आता जी जानेवारीमध्ये होणारी गट ब आणि गट क या एक्झाम साठी हा बदल आहे का? नाही, त्या एक्झाम साठी हा बदल नाही. तर मग हा बदल लागू होणार आहे. स्पेसिफिक त्यांनी तारीख सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला डिक्लेअर केली आयोगाने. तर हा जो बदल आहे हा बदल आपल्याला राज्यसेवा इथून लागू होणार आहे. तर बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, तर ते सुद्धा तुम्हाला सांगतो की ही जो बदल आहे हा 1 मार्च 2026 नंतर आयोजित सर्व परीक्षा भरती प्रक्रियांवर लागू होणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, गट क आणि ब यांची जी प्रिलिम आहे ह्या दोघींसाठी सध्याला लागू नाही, परंतु 1 मार्च 2026 नुसार, आणि कालच राज्यसेवेची ऍड सुद्धा आलेली आहे, तिची एक्झाम 31 मे 2026 ला आहे, त्याच्यामुळे त्याला ते लागू असणार आहे. पण थोडंसं आयोगाच्या बाबतीमध्ये ही जी सुधारणा आहे त्यांच्या भाषेमध्ये समजून घ्या. हे क्लिअर झालं तुम्हाला? तुम्हाला पुन्हा एकदा डोक्यात टाका, तुम्हाला पाचही ऑप्शन, आता 4 ऑप्शन याच्या अगोदर आयोगाने दिले जात होते, आता तुम्हाला 5 दिले जाणार आहे. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला तो प्रश्न सोडायचा आहे, या आधी काय करता यायचं तर तुम्हाला तो ब्लँक सोडून द्यायचा यायचा. आता तो ब्लँक सोडता येणार नाही. जो पाचवा ऑप्शन आहे तो तुम्हाला ब्लँक करावाच लागेल, तो जो आहे तो काळा त्याला म्हणतो आपण, त्याला गोळा भरावाच लागेल, तरच तुमचे मार्क्स त्या ठिकाणी कट होणार नाही. तुम्ही म्हटलं मला माहितीच नाहीये, मी कशाला भरू, तसं नाही. तर त्या ठिकाणी हे पाचही ऑप्शन जर तुम्ही कोणताही न भरता सोडले तर तुमची निगेटिव्ह सिस्टम त्या ठिकाणी लागू होईल आणि तुमचं नुकसान होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे हा बदल समजून घ्या. ओके, हा बदल तुमच्या लक्षात आला असेल. आता थोडीशी आयोगाची नोटीस वाचून दाखवतो की उत्तरपत्रिकेमधील जे सुधारणा आहे या उत्तरपत्रिकेच्या मूल्यांकनासाठी, इव्हॅल्युशनसाठी किंवा त्याला म्हणतो आपण पेपर चेक करण्यासाठी कार्यपद्धतीमध्ये काही बदल करण्यात आले आहेत. ती सिस्टम काय आहे तर या ठिकाणी बघून घ्या. सो यामध्ये काय आहे तर प्रत्येक प्रश्नाकरता 0.25 किंवा 1-4 एवढे गुण जे आहेत तर ते वजा करण्यात येतील. हे तर आपल्याला माहिती, निगेटिव्ह सिस्टम माहिती आपल्याला 0.25. तुमच्या 4 क्वेश्चन चुकले तर तुमचा 1 मार्क्स कट होणार आहे तुमच्या मेरिट मधून. हा तर आतापर्यंतचा रेग्युलर आपल्याला पॅटर्न माहिती आहे, नो डाऊट अबाउट that, त्याच्याबद्दल तुमच्या मनात कोणतीही साशंकता नाहीये. मग बदल कसा आहे तर बघा, जे तुम्हाला आतापर्यंत 4 ऑप्शन दिले जातील ते आता 5 झाले आहेत. 1 2 3 हे पूर्वी 4 दिले जायचे, आता 5वा असणार. 5 पैकी एकही पर्याय छायांकित न करणे हा शब्द लक्षात घ्या. बाकी जसं तसं आहे, याच्यात कोणताही बदल झाला नाही विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती एक्झाम देताना. परंतु जर तुम्ही कुठल्याही पाचही पैकी एकही छायांकित न करणे म्हणजे काय, आपण म्हणतो ना गोले भरणे काळ्या पेनाने, जर तुम्ही केले नाही तर या ठिकाणी 0.25 मार्क्स तुमचे जाणार आहेत. सपोज that असे तुम्ही 10 सोडून दिले क्वेश्चन, 100 पैकी 10-15 क्वेश्चन सोडून दिले, 10 सांगतो मी तुम्हाला, आणि तुम्हाला वाटलं मी अटेम्प्टच केलेले नाहीये, मला आन्सरच माहिती नव्हतं म्हणून मी अटेम्प्टच केलं नाही, तर माझे मार्क्स कट होणार नाही. नाही, एक खरं बघायला गेलं तर आपण 1 मार्च 2026 नंतर ज्याही एक्झाम होणार आहे, राज्यसेवा प्रिलिम असू द्या, गट ब गट क प्रिलिम असू द्या, MCQ type mains असू द्या, सगळ्यांना हा बदल लागू झालाय. जर तुम्ही पाचही ब्लँक सोडले तर 0.25 मार्क्स कट होणार. मग तुम्ही म्हणाल सर मला आन्सर माहिती नाहीये तर मग मी का तो अटेम्प्ट करायचा, तर तुम्ही अटेम्प्ट करू नका ना. पहिले चार जे आहेत तर काय, हा जो पाचवा आहे हा तुम्हाला अटेम्प्ट करावाच लागेल. जर तुम्ही हा अटेम्प्ट केला याचा अर्थ काय होईल की तुम्ही हा क्वेश्चन ब्लँक सोडलाय, हा क्वेश्चन ब्लँक सोडला. मग सर हा बदल का केला असेल यांनी? आणखी थोडं सांगतो, एकापेक्षा जास्त वर्तुळ छायांकित करणे, तसा प्रयत्न करणे याला सुद्धा 0.25 निगेटिव्ह आहे. उत्तरामध्ये दुरुस्ती करणे किंवा तसा प्रयत्न करणे यासाठी सुद्धा तुम्हाला 0.25 हे तो रेग्युलर आहे, आतापर्यंत होतच. त्यानंतर उत्तर पत्रिकेत सोडवलेले प्रत्येक प्रश्नाचं चुकीचं उत्तर असेल तरी पण ठीक आहे. आणि अपूर्णांकात जर असेल तुमचं मेरिट त्या अपूर्णांकातच लागेल. हे जसं तसं आहे विद्यार्थी मित्रांनो, बदल याच्यात काही देखील नाही. मग बदल जो आहे तो हा आहे की आता यापुढे तुमच्या आन्सर शीट मध्ये किती क्वेश्चन, किती ऑप्शन दिले जाणार आहे, 5 ऑप्शन दिले जाणार आहे. ओके, आणि ही जी आहे तर लक्षात घ्या, एक आत्ताच्या गट ब गट क प्रिलिमला नाही तर हा बदल 1 मार्च 2026 नंतर होणाऱ्या सगळ्या एक्झाम साठी असणार आहे. ओके, ही महत्वाची नोटिफिकेशन होती. ओके, पुन्हा एकदा 1 2 3 4 आतापर्यंत येत होते, आता पाचवा ऑप्शन ऍड होणार आहे. यस, गॉट it. कधी बदल कधी लागू होणार आहे? 1 मार्च 2026 नुसार. जी राज्यसेवेची ऍड आली त्याबद्दल मी लगेच तुमचं एक लेक्चर कंडक्ट करणार आहे की नेमका बदल कसे होतील, त्यामध्ये सुद्धा जागा वाढतील का, बोलूयात आपण त्याच्याबद्दल. कमी जागांसाठी ऍड आली पण निराश होऊ नका. आयोगाने काही पॉइंट असे मेन्शन केले नोटीस मध्ये की त्याच्याने राज्यसेवेचा जागा वाढणारच आहे. आणखी एक आनंदाची गोष्ट अशी विद्यार्थी मित्रांनो, आपण युनिव्हर्सल फाउंडेशन जे आहे तर 1 जानेवारी या दिवशी आपण आपला 17वा वर्धापन दिन साजरा करत आहोत, 17वा वर्धापन दिवस. ओके, आणि ह्या वर्धापन दिनानिमित्त हा जो वर्धापन दिन आहे या दिनानिमित्त खरं बघायला गेलं तर आपण आपल्या नवीन बॅचेस लॉन्च करत आहोत, ज्यामध्ये UPSC संकल्प नावाची आपली बॅच सुरू होत आहे. यासाठी जे आहे 1 जानेवारी पासून ते 20 जानेवारी पर्यंत ऍडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 15% सवलत असणार आहे. ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट 50% पर्यंत सूट असणार आहे. तसंच राज्यसेवा जे आहे तर त्यासाठी आपण निर्धार नावाची आपली बॅच जे आहे तर लॉन्च करत आहोत. नवीन पॅटर्न डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न साठी ही सुद्धा बॅच 1 जानेवारी 2026 पासून आपण युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी आणत आहोत. आणि याचं वैशिष्ट्य मध्ये यामध्ये सुद्धा तुम्हाला 15% सूट दिली जाणार आहे. 1 जानेवारी ते 20 जानेवारीच्या दरम्यान ऍडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन उत्साह, नवीन उमंग आणि आपल्या या 17 वर्षांचा अनुभव विद्यार्थ्यांसाठी युनिव्हर्सल फाउंडेशन घेऊन येत आहे. UPSC साठी असणारी संकल्प बॅच, राज्यसेवेसाठी निर्धार बॅच, गट ब गट क याची सुद्धा आपली बॅचेस जे आहे तर त्या 1 जानेवारी पासून आपल्या सर्व बॅचेस सुरू होत आहे. गट ब असेल, गट क असेल, बँकिंग असेल, या सर्व बॅचेसवर 15% सूट विद्यार्थ्यांना दिली जात आहे 1 जानेवारी ते 20 जानेवारीच्या दरम्यान. आणि महत्वाचं म्हणजे हे सगळ्या बॅचेस न्यूली स्टार्ट होत आहेत. शून्यापासून तुमची बेसिक टू ऍडव्हान्स स्टडी त्या ठिकाणी करून घेतल्या जाणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून या सर्व बॅचेसचा त्या ठिकाणी अवश्य लाभ घ्या. आपल्याकडे रायटिंग प्रोग्राम आहे, आपल्याकडे विद्यार्थ्यांसाठी राज्यसेवा UPSC याची जी डिमांड आहे MCQ type नाही तर डिस्क्रिप्टिव्ह साईटची स्वाध्याय नावाचा प्रोग्राम आहे. आणि नाशिकमध्ये तर हा पहिल्यांदा उपक्रम आपण त्या ठिकाणी राबवत आहोत. महाराष्ट्रामधली अग्रगण्य सगळ्यात जास्त रिझल्ट देणारी असू द्या किंवा सगळ्यात जास्त अनुभवी असणारी युनिव्हर्सल फाउंडेशन तुमच्यासाठी 1 जानेवारी पासून घेऊन येत आहे UPSC, MPSC, गट ब, गट क आणि IBPS banking साठीच्या न्यूली फ्रेश बॅचेस. या सर्व बॅचेस जे आहेत तर 1 जानेवारी ते 20 जानेवारीच्या दरम्यान फी सवलतीमध्ये असणार आहे. यासाठी आपला युनिव्हर्सल फाउंडेशनचा पत्ता लक्षात ठेवा, BSNL office समोर, कॅनडा कॉर्नर, नाशिक. तसेच आपण सर्व जे आहे तर सोशल मीडियावर अवेलेबल आहोत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, दिलेले संपर्क क्रमांक यावर तुम्ही संपर्क साधून या फी सवलतीचा आणि आपल्या जे आहे स्वप्नपूर्तीसाठीचा प्रवासाला सुरुवात करू शकता. 7507962607 हा संपर्क क्रमांक आहे. तसेच 9028939286 या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून आपलं ऍडमिशन आजच कन्फर्म करा. 15% सवलत घ्या. ती सवलतच नाही तर तुमच्या उज्ज्वल यशाची हमी सुद्धा त्या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. यासाठी युनिव्हर्सल फाउंडेशनला जोडलेले राहा. आणि राज्यसेवेबद्दलचं जे आहे तर लगेच मी त्याच्यासाठी जे आहे तर आपण एक लेक्चर्स कंडक्ट करणारच आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना नैराश्य आलं, नैराश्य घ्यायचं नाही, युनिव्हर्सल फाउंडेशन तुमच्या सोबत आहे.
युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून कितीही म्हणूयात आपण आशावाद आपल्याला जागा वाढणारच आहेत. जवळपास आता 36 संवर्गासाठी आयोग जो आहे तर म्हणजे परीक्षा कंडक्ट करतो. असं आपल्या ऐकण्यात आलं आहे की 100 संवर्गापर्यंत आयोग जो आहे तर आता परीक्षा कंडक्ट करणार आहे. त्यामुळे नैराश्य झटकून टाका. युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला एक आव्हान करतो की आपण ह्या 2026 मध्ये एवढ्या आपल्याला ऍड येणार आहे, एवढ्या संवर्गासाठी येणार आहे, कारण सरळ सेवा सुद्धा आता MPSC मध्ये जे आहे तर त्या ठिकाणी हँडओव्हर करून देण्यात आली आहे आणि त्याच्यामुळे मर्ज झालेली आहे. त्याच्यामुळे या सर्व बॅचेसच्या सोबतीने आपण युनिव्हर्सल फाउंडेशनला जोडलेले राहा. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद. Good bye everyone.